नमस्कार, मी doctor Shubham, M B B S M D medicine. डोकं जड झाल्यासारखं वाटतंय का? फोनची स्क्रीन बघून डोळे थकले आहेत का? की पुन्हा एकदा ती त्रासदायक डोकेदुखी परत आली आहे? आज मी तुम्हाला सांगणार आहे असे पाच घरगुती उपाय जे डोकंदुखी कमी करण्यासाठी सोपे आहेत, सुरक्षित आहेत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे लगेच काम करतात. कल्पना करा, सीमा नावाची गृहिणी सकाळी मुलांना शाळेत तयार करायचं, नवऱ्याचा डबा करायचा, घराची कामं करायची आणि इतकं काम करून झाल्यावर तिचं डोकं ठणकतं. गोळी घ्यावी का असा विचार ती करत असते. पण गोळी न घेता डोकेदुखी कमी करण्याची काही घरगुती उपाय तिला माहीत असते, तर तेच आपण आज शिकणार आहोत. सर्वात आधी डोकेदुखीचं साठ टक्के कारण म्हणजे डिहायड्रेशन. आपण पाणी कमी पितो आणि डोकं ठणकायला लागतं. म्हणून सीमा काय करते, ती लगेच एक ग्लास कोमट पाणी घेते, हळूहळू पिते आणि दहा ते पंधरा मिनिटातच डोकं हलकं वाटू लागतं. इथे प्रश्न असा, तुम्ही आज किती पाणी प्यायलात? पुढचा उपाय, आलं आणि लिंबूचं गरम चहा. सीमाने गॅसवर पाणी टाकलं, त्यात थोडं आलं आणि लिंबाचा रस घातला. हा चहा रक्तभिसरण सुधारतो, ताण कमी करतो आणि डोकेदुखी शांत करतो. ह्या चहाचा सुगंधच डोकं फ्रेश करतो. आश्चर्याची गोष्ट म्हणजे हा चहा फक्त डोकेदुखी नाही तर अपचन आणि थकवा देखील घालवतो. सीमाला काम करताना कधी डोकं जड झालं तर ती फ्रीजमधल्या थंड पाण्याचा कपडा कपाळावर ठेवते, कधी गरम पाण्याची पिशवी मानेला लावते. दोन्ही उपाय रक्तभिसरण बदलतात आणि डोकेदुखी हळूहळू कमी करतात. तुम्ही थंड की गरम कोणता उपाय करून बघाल? डोकं दुखत असेल तर आईचं एकच उत्तर, थोडं तेल डोक्याला लाव. सीमा पण नारळाच्या तेलात दोन थेंब पुदिन्याचं तेल घालते आणि हलकी मालिश करते. हा उपाय ताण कमी करतो, झोप चांगली लावतो आणि डोकं अगदी शांत ठेवतो. कधी तुम्हाला आईच्या हाताने केलेली मालिश आठवली का? सगळ्यात शेवटचं पण महत्त्वाचा उपाय, शांत वातावरण. सीमा पाच मिनटं एका कोपऱ्यात बसते, मोबाईल बाजूला ठेवते, डोळे मिटून हळूहळू श्वास घेते आणि सोडते. ही छोटी प्राणायामासारखी क्रिया ताण कमी करते, डोकं हलकं करते. प्रश्न असा, शेवटींदा तुम्ही मोबाईल बाजूला ठेवून स्वतःसाठी पाच मिनटं कधी घेतली? म्हणजे काय, डोकेदुखी आली की गोळी घ्यायची हीच सवय बदलायला हवी. कधी कधी पाण्याचा ग्लास, एक कप लिंबू आणि आलचा चहा, कपाळावर थंड कपडा, आईसारखी हलकी मालिश आणि फक्त काही मिनिटाचं शांत श्वासन, इतकं पुरेसे आहे डोकं शांत करण्यासाठी. मित्रांनो, लक्षात ठेवा, शरीर आपल्याशी रोज बोलतं, फक्त आपल्याला ऐकायचं असतं. जर तुम्हालाही वारंवार डोकेदुखी होते तर हे घरगुती उपाय नक्की करून बघा. आणि हो, आपल्या आईबाबांना, मित्रमैत्रिणींना पण हे सांगायला विसरू नका, कारण खरी ताकद घरगुती उपायातच आहे. मी आहे तुमचा मित्र. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि डोकेदुखीला बाय बाय म्हणा.